सत्याचा शोध घ्या. एकदा एका कुटुंबाच्या समोरच्या घरात नवीन भाडेकरू राहायला आले. नवीन असल्यामुळे हे कुटुंब त्यांच्याकडे उत्सुकतेने पाहू लागले. एके दिवशी त्यांचे दोरीवर वाळत घातलेले कपडे पाहून बायको नवऱ्याला म्हणाली, हे नवीन आलेले लोक खूप चांगले आहेत, पण ते कपडे स्वच्छ धुत नाहीत. बहुतेक त्यांना कपडे नीट धुता येत नसतील. हे ऐकून नवरा म्हणाला, अगं कदाचित त्यांचा साबण संपला असेल. दुसऱ्या दिवशी बायको नवऱ्याला परत तेच सांगू लागली, हे नवीन लोक चांगले आहेत, पण कपडे स्वच्छ धुत नाहीत. बघा दोरीवरचे कपडे किती अस्वच्छ दिसत आहेत. नवऱ्याने शांतपणे ऐकून घेतलं. बायको मात्र शेजाऱ्यांच्या अस्वच्छ कपड्यांवर रोजच टीका टिप्पणी करत राहिली. एके दिवशी त्या दोरीवरचे कपडे एकदम स्वच्छ दिसले आणि बायको ओरडली, अहो ऐकलत का? त्या समोरच्या वहिनी सुधारल्या पहा, आज त्यांचे कपडे अगदी स्वच्छ धुतले गेलेत. तसा नवरा म्हणाला, राणी आज मी सकाळी लवकर उठलो आणि आपल्या खिडक्यांच्या काचा आतून बाहेरून पुसून घेतल्या, पूर्ण स्वच्छ केल्या, त्यामुळे तुला ते कपडे स्वच्छ दिसत आहेत. म्हणजेच तात्पर्य असं, ज्या रंगाचा चष्मा आपण घालू त्याच रंगाचं जग आपल्याला दिसत असतं. जग बदललेलं नसतं, तर आपल्या दृष्टीत आणि दृष्टिकोनात झालेला बदल असतो. तुमची दृष्टी सकारात्मक आहे की नकारात्मक आहे यावर जगाची सकारात्मकता अथवा नकारात्मकता ठरत असते. मात्र आपण कधीच त्याचा विचार करत नाही. आपण सत्याचा कधीच शोध घेत नाहीत. म्हणून आयुष्यात कधीतरी सत्याचा शोध आपण हा घेतलाच पाहिजे.